D C C bank कर्मचारी ज्ञानेश्वर गवळी यांना न्याय मिळेल का? उपोषणाचा आज दुसरा दिवस. डीसीसी बँक कर्मचारी ज्ञानेश्वर गवळी यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणाच्या ठिकाणी काही पदाधिकारी व बँकेचे अधिकारी यांनी भेटी दिल्या, तर त्यांच्या मागणीनुसार उपोषणादरम्यान त्यांच्या तब्येतीची काही बरीवाईट अवस्था झाली तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील असं त्यांनी सांगितलं. सहा वर्षापासून मी न्यायासाठी झगडतोय, पण मला न्याय मिळाला नाही, माझी फसवणूक झाली अशी प्रतिक्रिया देताना न्याय मिळाल्याशिवाय उपोषण बंद न करण्याचा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. विशेष प्रतिनिधी सांगली.
मी नमस्कार, मी ज्ञानेश्वर पुंडलिक गवळी, चिंचणी, अ, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर अ, उपोषण करत आहे.
हा बोला.
मा माझ्यावरती सतरा लोकांनी अ, बँकेतील अ, खोटा आरोप करून मला सतरा आठ दोन हजार वीसला कमी केलेला आहे. पाच चार स पाच चार सतराचं चलन आहे एकोणऐंशी हजार तीनशे. सुरेश अरुण शिंत्रे यांना अपहार केलेला आहे, तर ते खोटं आरोप माझ्यावर घातलेले आहेत. नानासाहेब बजरंग पाटील, अ, अ, बस्तवडे गाव, परत अ, सुखदेव दादू हक्के, हे शेती अधिकारी अ, सिद्धेवाडी शाखेलाच मी होतो, ते पण होते, पण अ, ह्या दोघांनी फसवलेलं आहे. आणि अ, सुरेश अरुण शिंत्रे आणि संभाजी मारुती शिंदे, जरंडे बलभीम विकास सोसायटी या अ, चौघांनी, तसेच अ, हेड ऑफिसकडील मानसिंग पाटील म्हणून सर्व व्यवस्थापक होते, त्याने खोटा आरोप करून अ, मला बँकेतून कमी केलेलं आहे. तरी मला न्याय मिळावा.